नमस्कार मित्रांनो, अरबी समुद्राच्या लाटांवर स्वार असलेला आणि आजही दिमाखात उभा असलेला एक असा किल्ला, ज्याला जिंकण्याचं स्वप्न इंग्रज आणि सिद्दी दोघांनीही पाहिलं, पण कोणालाही ते पूर्ण करता आलं नाही. तो किल्ला म्हणजे खांदेरी. अलिबागच्या किनाऱ्यापासून काही अंतरावर असलेला हा जलदुर्ग मराठा आरमाराच्या शौर्याची साक्ष देतो. आज आपण या व्हिडिओमध्ये खांदेरी किल्ल्याचा इतिहास आणि तिथली महत्त्वाची ठिकाणे पाहणार आहोत. या किल्ल्याची बांधणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकोणऐंशीमध्ये सुरू केली. उद्देश एकच होता, वजा जंजिऱ्याच्या सिद्दीला आणि मुंबईच्या इंग्रजांना लगाम घालणे. इंग्रजांनी हे बांधकाम थांबवण्यासाठी खूप प्रयत्न केले, युद्धही झालं, पण मायनाक भंडारी आणि लाय पाटील यांसारख्या शूरवीरांनी इंग्रजांना पाणी पाजलं. पुढे कान्होजी आंग्रे यांच्या काळात या किल्ल्याने मराठा आरमाराचे मुख्य केंद्र म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. खांदेरीवर पाहण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. येथील तटबंदी आजही अतिशय मजबूत स्थितीत आहे. अठराशे सदुसष्टमध्ये इथे एक भव्य दीपगृह बांधण्यात आलं, जे आजही जहाजांना दिशा दाखवण्याचं काम करतं. गडावर वेताळेश्वराचे छोटेसे मंदिर आणि जुन्या तोफा पाहायला मिळतात. विशेष म्हणजे समुद्राच्या मध्ये असूनही गडावर पिण्याच्या पाण्याचे टाके आहेत. हे आपल्या पूर्वजांच्या स्थापत्यशास्त्राचे उत्तम उदाहरण आहे. खांदेरीला जाण्यासाठी तुम्हाला अलिबागजवळील थळ बंदरात यावे लागेल. तिथून स्थानिक मच्छीमार बोटीने तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांत किल्ल्यावर पोहोचू शकता. फक्त जाताना भरती ओहोटीचे वेळापत्रक तपासूनच आपले नियोजन करा. खांदेरी किल्ला हा केवळ एक दगडमातीचा ढिगारा नसून तो आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाचा वारसा आहे. जर तुम्हाला इतिहास आणि समुद्राची ओढ असेल तर खांदेरीला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.